हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज माझी पूजा करून झाली आहे आणि पूजा केल्यावर घरात खूप प्रसन्न वाटतं आणि पूजा केल्याशिवाय तर काही दिवस व्यवस्थित जातच नाही असं मा मला तर माझ्या बाबतीत तर असं होतं. तर पूजा करून झाली आहे, आता शाळा चालू झाली आहे, तर मुलांचे टिफिन द्यायचे होते. मुलांचे म्हणण्यापेक्षा मुलाला द्यायचे होते. सरांचा काय अजून शाळा चालू झाली नाही सरांची. आहे माझा उपवास असतो, त्यामुळं माझं तर काही उपवास असल्यामुळं माझं तर काही जेवण बनवायचं नव्हतं माझ्याचं काय. हां, तर मी पूजा कशी केली आहे तुम्हाला छान दाखवते मी. आणि आजपासून मी एक सेवा चालू केली आहे, ते आठ दिवस करायची असते. आता ही या गुरुवारपासून चालू केली आहे, तर पुढच्या गुरुवारपर्यंत ती सेवा आपल्याला करायची असते. तर बघू, मला जे काय अनुभव आले तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. पण काय नाही, एखादी सेवा जर थोडीशी छोट्या ह्याच्यात होत असेल तर करून बघायला काय हरकत नाही असं मला वाटतं. त्यामुळं मग मी आजपासून चालू केली आहे. मग मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेल मी सेवा कशी करायला चालू केली आहे, काय कुठून ऐकून केली आहे, हे सगळं मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे सध्याला मला. तर चला तर तर आजचा गुरुवारचा दिवस होता. गुरुवार असल्यामुळे पूजा सगळं पाठ करणं, स्वामींचे परत आपल्याला गुरुसारामृताचं पठण करायचं असतं तीन अध्यायाचं, हे सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळं घाई गडबड सगळी दिवसभर असं मन प्रसन्न ठेवून सगळं करायचं म्हणलं की आपल्याला वेळ काढावा लागतो आणि सगळी कामं वेळेत झाल्यावर आपल्यालाही छान वाटतं. तर आता इथं मी पूजा करून झाली आहे, अगरबत्ती वाहून झाली आहे. आता मी आज तुम्हाला सांगणार होते की मी एक सेवा चालू केली आहे. आनंद पिंपळकर जे ज्योतिष आहेत त्यांनी, मी त्यांचे व्हिडिओ पाहते, त्यांचे व्हिडिओ आल्या डेली पाहते आणि त्यांनी सांगितल्यानुसार मी आता त्यांनी एक सांगितली होती सेवा की भीमसेन कापूर आपण दिव्यामध्ये टाकायचा. ही सहा दिवस सेवा करायची असते. प्रत्येक दिवशी दिवा दिवा दुसरा घ्यायचा धुवून, ज्या दिवशी तुम्ही दिवा लावला त्याच्यात कापूर टाकायचा, दुसऱ्या दिवशी दुसरा दिवा घ्यायचा. अशी सेवा पाच सहा दिवस करायची, ह्याने आपल्या घरात सुख शांती राहते. मग मी विचार केला की आपण दिवा देवाला तर दिवा लावतोच, तर त्याच्यात फक्त आपल्याकडे आहे तो भीमसेन कापूर टाकला तर काय हरकत आहे, आणि त्याच्याने घरात इतकं पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळं मग मी आपलं गुरुवार होता त्यामुळं मग म्हटलं करून तर पाहावं.
तर तसे मी सेवा आजपासून चालू केली आहे. तर दिव्यालाही मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि पूजा छान दिव्याची करून घेतली. आणि अशा ही सेवा आता मी पाच सहा दिवस करेल, सहा दिवस त्यांनी सांगितले तसं करेल. तर आता मी त्या दिवशी मार्केटमध्ये गेले होते. तर आता आपली वडपौर्णिमा आली आहे आणि माझ्या मला सेट तयार करायचा होता. तर व्हाईट मेटलचा सगळंच होतं माझ्याकडं, फक्त तांब्याच नव्हता, म्हणून मी ते छोटा तांब्या घेऊन आले. आणि हे करंडे हे करंडे इतके छान वाटले मला. मिशोवर मी पाहिले होते, पण मला मिशोवरचे कसे निघतात काय माहीत नाही, त्यामुळं मग मी मिशोवरचे घेतले नाही. त्या दिवशी मार्केटमध्ये गेलते, ते तांब्या बघत होते तेव्हा ते करंडेही बघितले, तर इतके छान वाटले आणि इतकं छान ताट वाटत होतं ना ते पूर्ण तांब्या, ते सिल्वर मेटलचं ताट तयार केलं मी पूर्ण, तर खूप छान तयार ते ताट वाटत होतं. वडसावित्रीच्या पौर्णिमेला गेल्यावर इतकं सगळ्यांना आवडलं. तर माझी पूजा करून झाली. त्यानंतर आता रिषभचा तर टिफिन गेला होता, तर सरांना आता माझा उपवास होता त्यामुळं मला तर काही खायचं नव्हतं. तर सरांसाठी मी धपाटे बनवायचे, त्यांना खूप दिवसापासून धपाटे खायचे होते. तर मग म्हटलं एकटेच आहेत आणि भाजी करण्यापेक्षा दही धपाटे त्यांना खूप आवडतात, त्यामुळं मग मी दही धपाटेच करायचा विचार केला. आणि झणझणीत ठेचा ठेचा झणझणीतच छान लागतो. आणि मी शेंगदाणेही टाकते, पण कधी कधी असं धपाटे खायचे म्हणले धपाटे तर खूप छान लागतो तसा झ झणझणीत ठेचा. आणि हे आहे आपलं भाजणीचं पीठ. तर हे भाजणीचं पीठ आता मी तुम्हाला गेल्याच व्हिडिओमध्ये दाखवलं की मी आटा चक्की घेतली आहे. तर आटा चक्कीवर आता कुठलं कसं भा व्यवस्थित येतं आहे काय येतं आहे त्याची ट्रायल चालू होते. तर मी थोडंसंच पीठ काढून घेतलं, डाळ आपल्या आपण भाजणीला टाकतो तसं पीठ तयार करून घेतलं आणि ते पीठ आता फ्रेश पीठ तयार पिठापासून धपाटे बनवायचे होते मला. तर आता इथे मिरची, थोडंसं लसूण, जिरं आणि ओवा थोडासा मी कुटूनही घेणार आहे आणि हाताने असं चोळूनही टाकणार आहे, त्यामुळं टेस्टी लागतात. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे दही मी टाकलं होतं. तर इकडे मी ठेचाही करायला मिरची भाजायला टाकले आणि मिरची भाजताना मी काहीच नाही टाकत, अगोदर मिरची प्रॉपर भाजून घेते आणि नंतरच मग त्याच्यात लसूण टाकते, जिरंही टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते, कारण थोडासा तिखटपणा कमी होतो. पण आज मिरची खूप तिखट नव्हती, थोडीशीच एवढी तिखट नव्हती, हिरवी दिसत होती पण तिखट नव्हती. आणि खूप सारा लसूण टाकतो आम्ही, कारण लसूण असल्याशिवाय ठेचा छान लागतच नाही, त्यामुळं लसूण तर जास्त हवाच. आणि शेंगदाणे नसल्यामुळे ना तिखट खूप लागू शकतं, त्यामुळं लसूण टाकला ना कमी तिखट लागतं, त्यामुळं मग मी लसूण जास्तच टाकते. आणि सरांना ते लसूण खूप आवडते त्याची टेस्ट, त्यामुळं लसूण मला जास्तच टाकावं लागतं. आता इथं मी जे मिरची लसूण घेतलं आहे ते ठेचून घेते. आणि बऱ्यापैकी मी आहे ना सगळ्या गोष्टी अशा ठेचूनच करते, कारण फ्रेश असं मसाला बनवला ना पदार्थ ब वेगळेच लागतात. आपण जे मिक्सरमध्ये बनवतो त्याचं त्याच्यापेक्षा मला हे चांगलं वाटतं. आता खूप दिवसापासून मी हे करते त्यामुळं मला मिक्सरमधला फरक वाटतो थोडासा. आणि ते कोथिंबीर मी थोडीशी आहे ना ठेचूनही घेते आणि चिरूनही टाकते, दोन्हीही टाकते, त्यामुळं दिसायलाही छान दिसतं आणि फ्लेवरमध्येही उतरतं असं माझं म्हणणं असतं. त्यामुळं मग मी दोन्हीही टाकते. आता इकडं कोथिंबीर टाकते आणि याच्यामध्ये धपाट्याच्या पिठामध्ये आणि इकडं ठेचा बनवणार आहे त्याच्यामध्येही मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. इथे आता कांदा मी कधी कधी कांदा टाकते धपाटे बनवताना, कधी कधी कांदा टाकत नाही. धपाटे करताना आहे ना कांदा नाही टाकला तरी पण खूप छान होतात आणि आपल्याला आहे ना थापताना खूप चांगले थापता येतात कांदा नसेल तर. जर कांदा असेल तर कधी कधी असं थापताना थोडेसे जाड होतात, त्यामुळं मग मी कधी कांदा टाकून करते, कधी कांदा टाकून करत नाही, असं कर करते, बिना कांद्याची करते. तर आता इथे मी पीठ मळून घेतलं आहे आणि पीठ जरा सैलसरच मळायचं, त्यामुळे असे सॉफ्ट होतात, नाहीतर मग असं थोडेसे निब्बर निब्बर लागतात, कारण आपण दुसरं सगळे पीठ वापरलेले असतात. त्यामुळं मग मी पीठ करताना थोडंसं सैल ठेवते, म्हणजे पातळ ठेवते. आणि आता मी ही ठेचाही करून घेणार आहे आणि ठेचाही मी याच्यातच करून घेते. थोडासा ठेचा आपण प्रॉपर नाही असं जास्त बारीक नाही करायचा, थोडीशी मिरची राहिली ना तरी पण त्याची फ्लेवर छान लागतो. तर असा ठेचाही मी करून घेते आणि नंतर मी धपाटे केले आणि ग धपाटे गरम गरमच छान लागतात, त्यामुळं ज्यांना खाताना जेवढे लागतील तेवढेच मी आता बनवून घेणार आहे. तर आता पहिल्या धपाटा बनवून घेतला, कसा होता आहे तो बघितला आणि त्यानंतर मग मी देवाला नैवेद्य ठेवावं म्हटलं की मी प्रत्येक वेळेस आहे ना जे घरात बनेल ते मी ठेवते नैवेद्य म्हणून. तर आता मी धपाटे करून घेतले आहे आणि सरांना ताटही वाढून घेतलं. नंतर घरामध्ये आहे ना आता मी अशी झाडे लावली आहेत, तर झाडाला एवढं मोठं जास्वंदीचं फूल आलं होतं, म्हणजे जास्वंदीचं एवढं फूल मोठं मी कधी बघितलं नाही आणि ते झाडाला आलं होतं तर इतकं मला छान वाटत होतं. आणि आता मी जास्वंद घरात लावले आहे तर इतकं छान वाटतं. आणि त्यानंतर मग ते फूल मी वाहणार होते, वाहिलेलं काही तुम्हाला दाखवलं नाही, आजच तोडलं मी. आणि हा दिवा आता पावसाळा चालू आहे ना तर हवा खूप येते, मग तुळशीपाशी सकाळी दिवा राहत नाही आणि संध्याकाळी तर राहतच नाही, संध्याकाळी तर खूपच हवा असते. त्यामुळं मग मी दुसरा मला नारळाच्या शेपचा पाहिजे होता पण तो नाही मिळाला. आणि असे दिवे आहेत ना दिवाळीमध्ये मिळतात आणि आज तर मी शोधून शोधून दिवा एक नारळाचा काही मिळाला नाही म्हणून हाच घेऊन आले. पण हा आहे ना आता जुना असं झाल्यासारखं वाटत होता, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं कलर केल्यानंतर छान दिसेल आणि त्याची लाईफही वाढेल. असं मला कलरिंग करायला असं खूप आवडतं. आणि यासाठी मी आहे ना हा छोटासा ब्रश घेतला आहे ना, तो ऑइल पेंट कलर मी देते, कारण माझ्याकडे रेड कलर ऑइल पेंट होता, त्यामुळे म्हटलं ऑइल पेंटच देऊन घ्यावं दुसरा आणण्यापेक्षा. तर कलर देताना हा छोटा ब्रश वापरला, ब्रश खराब होईल म्हणून, कारण ऑइल पेंट धुण्यासाठी परत मला पेट्रोल आणि तेल घ्यावं लागलं असतं त्यामुळं. आणि कलर दिल्यामुळे इतकं छान दिसत होता, त्यामुळं असे मी कलर देऊन घेतला. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते मी तुळशीपाशी कसं अरेंज केलं आहे याला. आणि कलर दिल्यामुळं ह्याचं एकदम इतकं छान दिसायला लागला. अगोदर होता असं जुनं जुना जुना दिसत होता, तसं दिसत नव्हता, खूप छान दिसायला लागला होता. असं कलरिंग केलं मी.